राहुरी पोलीस ठाणे हद्दीतील 18 एकर या ठिकाणी गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी आगामी होणाऱ्या गणेशोत्सव, ईद ए मिलाद, बैलपोळा आणि इतर सणांच्या अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली दंगा काबू योजना राबवण्यात आली. दंगा काबू योजनेकरिता राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र जाधव, संदीप मुरकुटे, समाधान पडोळ, गणेश वाघमारे तसेच राहुरी पोलीस ठाण्याचे 30 अंमलदार, अग्निशमन पथक, वैद्यकीय पथक यांचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. 18 एकर या ठिकाणी दंगा काबू योजना प्रात्यक्षिक करून त्या ठिकाणी अधिकारी आणि अंमलदार यांना आगामी होणाऱ्या सण उत्सवादरम्यान लाठीकाठी, हेल्मेट, ढाल, रेनकोटसोबत बाळगण्याबाबत सूचना देण्यात आल्या.
असतात. हे सेल फक्त रायफल गॅस गननीच फायर होतात. आणि हे जे ग्रेनेड आहेत ते फक्त हाताने फोडायचे, क्लिप काढून. काल कंडिशन अशी होती पोलीस स्टेशनला की हे रायफलनी कसे फायर होतील विचारलं दोघा तिघांनी. ग्रेनेड माहितीच नाही, कधी बघितलेच नाही म्हणले सर आम्ही. थोडं तिकडे असायचं त्यांना दाखवलं. फायर होत नाही. आणि हे जे ग्रेनेड आहेत ह्याचा फक्त आवाज होणार, त्याच्यातनं गॅस निघणार नाही. याचा छोटा जो आहे ह्याच्यात आहे स्टन. स्टन म्हणलं की फक्त आवाज होणार. ह्याच्यात अश्रू धूर असतो, डाय मार्कर असतो. डाय मार्कर होता तिथं, डाय मार्कर नाही आणला मॅडम तो. त्यात का आपला गॅस गननी उडवायचा सेल पण असतो आणि हँड ग्रेनेड पण असतो. जर मॉब कमीत कमी 100 गज पर्यंत असेल तर आपल्याला हँड ग्रेनेडनी फोडता येत नाही. तेवढी आपलं एलिव्हेशन किती जरी दिलं तर गॅस गन आहे, ह्याची जी आहे डायरेक्ट तुम्ही आपल्या रायफल सारखी फायर करू शकत नाही. याला 45 डिग्री, 50 डिग्री किंवा 60 डिग्री एलिव्हेशन देऊनच फायर करावा लागतो किंवा जास्तीत जास्त 90 डिग्री. जर मग खूपच क्लोज असेल तर 90 डिग्री मध्ये ह्याला एलिव्हेशन देऊन क्लोज करावं लागतं, कारण हा जो सेल आहे तो डायरेक्ट समोर असा जाऊ शकत नाही. त्याला एलिव्हेशन देऊन जेव्हा तो हे होईल तेव्हाच तो फुटणार आहे. लक्षात आलं का? हा, तर वरच्या साईडला हे लॉकिंग कॅच आहे, लॉकिंग कॅच खोलायचं आहे. आणि ही जी पिनची साईड आहे, प्लॅस्टिकचा भाग जो आहे तो पुढच्या साईडला करायचा आहे, लॉक करायची. ही लोड झालेली. आता ह्याला कॉक करायची गरज पडत नाही, ह्याला छेडछाड करायची नाही. तुम्ही ट्रिगर दाबलं तर जागेवर हे फायर होणार आहे. समजलं का? एकदा सेल जर भरला, ह्याच्यात सेल भरला एकदा आणि लॉक केली, ह्याला परत कॉक करायची गरज पडत नाही. हे वेपन लोड आहे आणि वेपन हे वेपनच असतं, कुठलंही असो. तुम्ही ट्रिगरवर एकदा शक्यतो सवय लावायची नाही की ट्रिगरवर बोट जायची. वेपन कुठलंही असू दे, ट्रिगरवर बोट शक्यतो बरोबर. हा, ही पोझिशन पाहिजे. बघा, सरांची पोझिशन एकदम बरोबर आहे. आता आपला अंदाज घ्यायचा आहे किती लांबपर्यंत मॉब आहे. सपोज मॉब आपण समजलो त्या लेडीज आहेत, त्या लेडीजच्या लाईनीत मॉब आहे. हा कोणता होता? स्टन होता.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.